जागतिक ग्राहक दिन प्रबोधन कार्यक्रम भुसावळ येथे संपन्न. मार्च 15 रोजी जागतिक ग्राहक दिन तापी सभागृह, भुसावळ येथे उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी तहसीलदार भुसावळ नीता लबडे मॅडम यांनी कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्राहक पंचायत महाराष्ट्र व प्रवासी महासंघ जळगावचे सर्व साधक संघटक युवराज कुरकुरे होते. व्यासपीठावर रोशना रेवतकर, मिलिंद मांडाळकर, निलेश देशमुख, सुयोग चौधरी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन, माल्यार्पण व दीपप्रज्वलनाने झाली. ग्राहक पंचायत महाराष्ट्र यांचेकडून प्रकाशित झालेली उपयुक्त मार्गदर्शक असलेली यावर्षाची दिनदर्शिका प्रकाशन उद्घाटन रोशना रेवतकर मॅडम यांचे हस्ते संपन्न झाले. यावेळी पुरवठा अधिकारी रोशना रेवतकर यांनी ग्राहक हक्क व जबाबदारी याबाबत शासनाच्या वतीने मनोगत व्यक्त केले. निलेश देशमुख यांनी प्लास्टिकच्या वापरामुळे उद्भवणाऱ्या समस्यांवर प्रकाश टाकत पर्यावरणपूरक जीवनशैली आत्मसात करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष युवराज कुरकुरे यांनी बदलत्या जीवनशैलीचे न्याय संक्रमण या थीमवर मार्गदर्शन केले. त्यांनी रिसायकल आणि अपरिसायकल वस्तू, बायोडिग्रेडेबल साहित्य, इलेक्ट्रिक वाहने, सौर ऊर्जा आणि नैसर्गिक आहाराच्या महत्त्वावर भर दिला. प्रमुख पाहुणे मिलिंद मांडाळकर, प्रवासी संघटना जिल्हा संघटक, निलेश देशमुख, ग्राप भुसावळ संघटक, सुयोग चौधरी, सहसंघटक, पुरवठा अधिकारी रोशना रेवतकर, पुरवठा निरीक्षक अतुल नागरगोजे सह कार्यक्रमास वितरण व्यवस्था संघटनेचे पदाधिकारी, पुरवठा विभाग अधिकारी व कर्मचारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक बाविस्कर यांनी केले. ग्राहक, विक्रेते, व्यापारी, सर्वसामान्य नागरिक याच्यासाठी हा कार्यक्रम उपयुक्त ठरला. बदलत्या जीवनशैलीचे न्याय संक्रमण हा विचार घेऊन सर्वांनी प्रबोधनाचे, ग्राहक जागृतीचे कार्य करण्याचा यावेळी संकल्प केला आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
की नैसर्गिक साधनसंपत्तीचा जास्तीत जास्त वापर करावा, सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर करावा, पुनर्वापर योग्य वस्तूंचा जास्तीत जास्त वापर करावा, कार्बन फुटप्रिंट कमी करणे, ग्रीन एनर्जी, इको फ्रेंडली उत्पादन, इलेक्ट्रिक वाहनांचा अधिकाधिक वापर करणे, नैसर्गिक साधनसंपत्तीचा न्याय वाटप होणे, श्रीमंत असो किंवा गरीब देश असो, समान पातळीवर त्यांना न्याय मिळणे आवश्यक आहे. कोणतीही उत्पादने किंवा सेवेचा लाभ घेताना त्या पर्यावरणपूरक आहे का याची माहिती घेणे आणि जबाबदारीने खरेदी करणे हा महत्त्वाचा उद्देश आज या ग्राहक दिनी शासनाने आपल्याला थीम देऊन अंमलात आणायचं आपल्याला.
यासाठी आमचा जर ग्राहक हा जागरूक असायला पाहिजे. हे ग्राहक आणि विक्रेत्यांचं शिक्षण हे विद्यार्थ्यांना शालेय पातळीवर दिलं गेलं पाहिजे.
पूर्वी नववी दहावीमध्ये जे अर्थशास्त्र विषय चालू होता, त्या अर्थशास्त्र विषयामध्ये या प्रकारची प्रकरणं समाविष्ट होती. वस्तू म्हणजे काय, ग्राहक म्हणजे काय, हे ज्या वेळेला आपण त्याचा इतिहास सांगितला मॅडमांनी, 62 सालामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरती जॉन एफ केनेडी यांनी ती सुरुवात केली. आपल्याला 1947ला स्वातंत्र्य मिळालं, 50 पासून आपण राज्यघटना स्वीकारली. क्रमबद्ध आपण पंचवार्षिक योजनांचा आधार घेऊन आपण क्रमबद्ध आपला विकास चालू केला. आणि आपले सन्माननीय आमचे नाना यांच्या प्रयत्नांतून, सरकारच्या प्रयत्नातून आपल्याला 1986मध्ये ग्राहक कायदा आपल्या देशामध्ये सुरू झाला. त्याआधी 83 मध्ये ते प्रयत्न झाले, 86 मध्ये प्रत्यक्ष त्या कायद्याची अंमलबजावणी सुरू झाली. 1986चा कायदा त्यापर्यंत आपण 1919-20 पर्यंत वाटचाल केली. अनेक गोष्टी आपल्या समोर आल्या, काही फायद्याच्या आल्या, काही त्रुटी आल्या आणि जे काही समाजामध्ये शोषण होत केलं जात आहे समाजा.